आपला आमदार आहे, आपल्या आमदाराला न्याय मिळाला पाहिजे, म्हणून आमची मागणी काही ठिकाणी नसताना पण आपल्याला तिकडे फंड मिळालेला आहे. ह्याचाच अर्थ होतो की उद्या संदेशजी पारकर मॅडम इकडच्या नगरसेवक झाल्या, संदेशजी पारकर नगराध्यक्ष झाले तर त्यांना कोणाकडे जायची गरज नाही. Nilesh Rane एका ठिकाणी बसून मंत्रालयामध्ये त्यांना माणसं जोडून देऊन मी हा सगळा विकासाचा मॉडेल हा आपल्या शहरापर्यंत आणू शकतो आणि मी तो आणणार म्हणजे आणणार, कारण का मी संदेशजी पारकर, तेली साहेबांना आणि सावंत साहेबांना मी शब्द दिलेला आहे की साहेब, जेवढा निधी मी माझ्या मतदारसंघात नेणार तेवढाच निधी मी कणकवलीमध्ये आणणार, त्याच्यामध्ये 1% फरक करणार नाही, कारण का मी जबाबदारी घेतली आणि एकदा जबाबदारी घेतल्यानंतर कुठेही त्याच्यामध्ये तडजोड होता कामा नये, त्याच्यामध्ये कुठे भेसळ होता कामा नये, हे आमच्यावर संस्कार झालेले आहेत. जिथे असणार तिथे 100% असणार. तर ह्या निमित्ताने आपण सगळे इकडे जमलेलो आहोत. येणाऱ्या 2 तारखेला आपल्याला आपल्या हक्काच्या माणसाला जी कधीही तुम्ही तिकडे पोहोचू शकता आणि हसत मुखाने काही तुमच्याकडे न मागता, तुम्ही काही न देता तुमची कामं झाली पाहिजे, असं वातावरण कणकवलीमध्ये पाहिजे. याच्यासाठी आपलं मत अतिशय महत्वाचं आहे, हे तुम्ही कधीही विसरू नका. तुम्ही सगळ्यांनी आज इकडे जमल्यानंतर काही गोष्टी ठरवल्याच असतील. बघा, ही काय अटीतटीची लढाई आहे, ही काय सोपी लढाई नाही. आम्ही प्रयत्न करतोय, आम्ही काही व्यवस्थेच्या विरोधात आहोत. काही व्यवस्थेच्या विरोधात जर संघर्ष उभा करावा लागतोय तर तो संघर्ष फार मोठा आहे. आपली जर साथ राहिली तरच हे सगळं शक्य आहे. संदेशजी पारकर यांनी प्रामाणिकपणाने तिकडे काम करून अनेक संघर्ष त्यांनी जवळून बघितलेले आहेत. हा त्यांच्या आयुष्यातला शेवटचा संघर्ष आहे. एक माणूस बाद होईल, या जिल्ह्याच्या राजकारणातून बाजूला होईल, पण तो माणूस आपल्यासाठी किती कामाचा आहे, उद्या तो माणूस बसल्यानंतर आपलं किती काम करू शकतो आणि या शहराला जपू शकतो. शहराला जपलं पाहिजे, लक्षात ठेवा. ही शहर आपलं कुटुंब समजलं पाहिजे, ती नगरपंचायत मंदिर समजलं पाहिजे, तर हे सगळं शक्य आहे. जर आपण मंदिर समजलं तर आपण मंदिरामध्ये कधी घाण करत नाही. आपण मंदिरामध्ये कधी वाईट व्हावं कोणाचं किंवा कसं काय व्हावं, कसं कोणाचं कुठेतरी कुठे प्लॅनिंग करत बसत नाही. मंदिरात गेलो तर एका स्वच्छ विचारातून आपण तिकडे जातो, देवाकडे आपण मागणी करतो आणि आपण मागणी कोणासाठी करतो, काहीतरी चांगलं व्हावं असं करतो. मला असं आठवत नाही की देवासमोर जाऊन कोणाचं तरी वाईट व्हावं अशी मागणी केलेली मला वाटत नाही कुठलाही इकडे माणूस असेल किंवा स्त्री असेल.
म्हणून आपल्याला तर मंदिर जपलं पाहिजे. ते मंदिर जर जपलं तर हे शहर जपलं जाईल. संदेशजी पारकरांना तिकडे पाठवलं तर हे शहर जपलं जाईल, नाहीतर तुमचा आवाज कुठे नाही, तुमचा आवाज तुम्ही तोंड उघडू शकणार नाही. पुढचे 5 वर्ष एवढं सगळं करून आपण आहे तिथेच जर ती व्यवस्था राहिली तर पुढची 5 वर्ष नाही तर एक पिढी पुढची आहे तिथेच राहील, त्याच्यामध्ये बदल काही होणार नाही. तुम्ही फक्त या निवडणुकीच्या 2 तारखेच्या मतदानावर लक्ष द्या. कोण काही म्हणू दे, कोणी काही देऊ दे, ते सगळं घ्या, पण नारळावर बोट दाबा, एवढंच फक्त तुम्हाला या निमित्ताने सांगतो. आपण जे काय शहरासाठी आपल्या आपल्या विजन मध्ये असेल, एक तुमचंही विजन असेल या शहराबद्दल, एक आमचंही विजन आहे या शहराबद्दल. लहानाचा मोठा मी या शहरामध्ये झालो. अनेक वेळेला हे नंतर बाकीचा जिल्हा कळला, पण पहिलं कणकवली कळलं, कारण का माझं गाव वरवडे, पहिलं कणकवली मला कळलं. आणि म्हणून ज्या गावामध्ये मी लहानाचा मोठा झालो, ज्या गावामध्ये माझी हक्काची लोक आहेत, ही सगळी लोक राणे साहेबांची, ही माझ्या जीवाभावाची लोक आहेत. ते तिकडे कुठे असले किंवा माझ्याकडे काही असले, फरक काहीच नाही. सेवा ही आपल्याला कणकवली शहराची करायची आहे आणि म्हणून तुमची सेवा करण्यासाठी एक संधी आमच्या उमेदवारांना द्या. आमचं मतदान चिन्ह, मतदानाचं चिन्ह हे नारळ आहे. नारळाच्या समोरच्या बटनावर सगळ्या आमच्या उमेदवारावर तुम्ही बटन दाबा आणि तुमची सेवा करायची आम्हाला संधी द्या, एवढं त्या निमित्ताने सांगतो आणि इथे थांबतो.